हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर बघा, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत, 7:30 वाजलेले आहेत आणि मस्त सगळेजण कसे एन्जॉय करतात बघा. आणि लाटांचा आता खूप वेग वाढलेला आहे आणि आमच्या साची दीदीला काही राहवत नाहीये पाण्यामध्ये जाण्याची. साचू, साचू. आणि इथला व्ह्यू बघू शकता तुम्ही, इतका सुंदर असा व्ह्यू आहे, पूर्ण लाइटिंग. आणि हे आमचे सर आत्ता उतरताय खाली. खूप सुंदर व्ह्यू आहे. साचीचा डान्स पण चालू आहे सोबत. आज माझ्या साचीला सगळंच ट्राय करायचं आहे बघा. फुल एन्जॉय करते माझे साची.